तुम्हाला काय अधिक शुद्ध करतं, उपवास की पंचकर्म?
<laughs> उपवास.
बरं, तर ते का?
आता खरं तर मी पंचकर्म करणारा माणूस आहे, सगळ्यांची सगळ्यांची शरीरशुद्धी मी करतो, पण आयुर्वेदाच्या उपचारांच्या सुरुवातच पहिला असा आहे की लंघनम पाचनम, म्हणजे पहिलं लंघन.
हां, करेक्ट.
म्हणजे आजारी अवयवाला विश्रांती द्या.
बरं.
कुठली पॅथी घ्या, कुठली पॅथी घ्या, तुम्हाला हाड मोडलं तर ते प्लास्टर घालतात, म्हणजे काय, आजारी अवयवाला विश्रांती देतात, हालचाल करू नका.
बरोबर. बरोबर.
तसं सगळं बिघडतं या ब्रह्मांडामध्ये, पोटामध्ये. मग त्या पोटाला पहिली विश्रांती म्हणजे उपवास आहे. हा उपवास मला अजिबात असं वाटत नाही की तो सोमवारचा करावा का गुरुवारचा करावा, अमुक देवाचा करावा का तमुक देवाचा करावा, कारण ते तत्व एकच आहे.
करेक्ट.
कुठल्याही धर्मात जा, हिंदूच नाही कुठल्याही धर्मात जा, ते तत्व एकच आहे. त्या तत्वाला कुठला धर्म नाही असं मला वाटतं.
करेक्ट. बरोबर.
आणि त्याच्या उपवास म्हणजे त्याला थोडीशी विश्रांती द्या, लंघन, आणि त्याच्या जवळ जरा बसा, त्या तत्वाजवळ बसा, विश्रांती द्या जरा, म्हणजे इथं पण उपवास होईल, इथे पण उपवास होईल.
इथे पण.